Zingat flavours मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहूया रामबाण घरगुती उपाय. नंबर एक, खरचटले किंवा किरकोळ जखम झाली असेल तर त्यावर शुद्ध मध हळुवारपणे लावल्याने जखम निर्जंतुक होऊन लवकर बरी होते. त्यातच कडुलिंबाच्या झाडावरील मोहळाचे मध असेल तर आणखीन लवकर रिझल्ट मिळतात. नंबर दोन, मूळव्याध असेल तर रोज सकाळी एक ग्लास ताकामध्ये दोन चिमटी एवढी मिरीपूड मिसळून प्यायल्याने खूप आराम मिळतो. नंबर तीन, रात्रभर भिजवलेल्या दोन अक्रोड बिया सकाळी उपाशी पोटी खाल्ल्याने काही दिवसातच गुडघेदुखी व इतर सांध्यांचे दुखणे कमी होते. नंबर चार, जेवणानंतर एक केळी खाल्ली तर पचन सुरळीत होते आणि केसांचे देखील पोषण होते. सकाळी पोट व्यवस्थित साफ होते. नंबर चार, एखाद्याला फिट आले असल्यास घाबरून न जाता सर्वप्रथम त्याला डाव्या किंवा उजव्या कुशीवर झोपवावे, जेणेकरून तोंडातील फेस बाहेर पडेल. एक कप काकडीच्या रसात अर्धा लिंबू पिळून त्याला प्यायला दिल्याने फिट्स येणे कमी होते. नंबर सहा, मुकामार लागल्यानंतर एका अंड्यातील पांढरा बलक आणि पाव चमचा शेंदूर एकत्र करून मुकामार लागलेल्या जागी लावल्याने हा लेप सर्व दुखणे ओढून काढतो. साधारणतः पाच ते दहा मिनिटे हा लेप लावावा आणि नंतर लगेचच धुवावा. टिप नंबर सात, रात्री एका वाटीत एक चमचा मुलतानी माती भिजत ठेवा आणि सकाळी या पाण्याने चेहरा धुवा. त्यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स येत नाहीत आणि आलेले पिंपल्स देखील काही दिवसातच गायब होतात. नंबर आठ, अचानक चक्कर येत असेल, डोके गरगरल्यासारखे वाटत असेल तर तुळशीच्या पानांचा एक चमचा रस आणि एक चमचा मध एकत्र करून हे मिश्रण हळूहळू चाटून घ्यावे. त्यामुळे चक्कर येणे थांबते.
नऊ, कृपया गुडघेदुखीसाठी पेनकिलर खाऊ नका. दोन एरंडाची पाने आणि चार चमचे एरंडाचे तेल एकत्र वाटून त्याची चटणी बनवा. ही चटणी थोडी गरम करून गुडघ्यावर, कमरेवर किंवा अन्य दुखणाऱ्या सांध्यांवर सुती कापडाने बांधून ठेवा.
अगदी चमत्कार व्हावा अशा प्रकारे सर्व दुखणे खेचून घेतो हा उपाय. नंबर दहा, कंबरदुखी, झोप न येणे किंवा अशक्तपणा यांसारख्या समस्या असतील तर दूध, खडीसाखर आणि खसखस घालून बनवलेली खीर रात्री झोपताना प्यायल्याने शांत झोप येते. दोन ते तीन दिवस हा उपाय नियमितपणे करावा. नंबर अकरा, दही आणि खजूर एकत्र खाल्ल्याने छाती स्वच्छ राहते, कफ होत नाही आणि घसा साफ राहतो.
टिप नंबर बारा, उन्हामुळे घोरणा फुटला असेल, सतत नाकातून रक्त येण्याचा त्रास होत असेल तर दुर्वांचा अर्धा कप रस काढून सकाळी सकाळी दोन ते तीन दिवस प्यायल्याने हा त्रास थांबतो. नंबर तेरा, खोकून खोकून बरगड्या दुखायला लागल्या असतील तरी कोरडा खोकला काही जाण्याचे नाव घेत नसेल तर अडुळशाचे एक पिकलेले पान व दोन काळी मिरी यांचा काढा दिवसातून तीन वेळा प्यायल्याने असा डांग्या खोकला कमी होतो. टिप नंबर चौदा, उपाशी पोटी एक वडाचे ताजे कोवळे पान चावून खाल्ल्याने तोंडातील फोड बरे होतात, तोंडाचा वास येणे थांबते. शिवाय यामुळे मधुमेह नियंत्रणात राहतो, महिलांचे हार्मोन्स बॅलन्स होतात, या संबंधी अनेक समस्या दूर होतात. नंबर पंधरा, थायरॉइडच्या समस्या कमी करण्यासाठी एका भांड्यात शंभर एम एल पाणी घेऊन त्यात एक टेबलस्पून धने, प्रत्येकी चार ते पाच तुळशीची पाने आणि पुदिन्याची पाने घ्यावीत. आता गॅसच्या मंद आचेवर हे भांडे ठेवून पाणी थोडे आटवून घ्यावे. पाण्याला हलकी उकळी येऊ द्यावी. त्यानंतर पाणी अर्धे झाल्यावर गाळणीने पाणी गाळून घ्यावे आणि हे पाणी थोडे कोमट असताना घ्यावे. टिप नंबर सोळा, जगातील चौऱ्याण्णव टक्के लोकांना माहित नाही की पोट साफ न झाल्यामुळेच मूळव्याध होतो. पोट साफ होत नसेल, बद्धकोष्ठता असेल तर सकाळी एक ग्लास कोमट पाण्यात अर्धे लिंबू पिळून त्यात थोडी साखर आणि दोन चिमटी काळी मिरी मिसळून हे सरबत प्यायल्याने पोट साफ होण्याची तक्रार दूर होते. टिप नंबर सतरा, पित्ताशयात खडे झाले असतील तर कुळथाच्या पिठाच्या भाकरीसोबत हिरव्या पालेभाज्या दररोज काही दिवस खाव्यात, त्यामुळे पित्ताशयातील खडे कमी होतात. कुळीथ म्हणजेच हुलगे पित्ताशयातील खडे कमी करण्याचे काम करतात. टिप नंबर अठरा, रोज सकाळी सकाळी एक ग्लास डाळिंबाचा रस प्यायल्याने शरीरात रक्त वाढते, थकवा, अशक्तपणा दूर होतो, पोटाच्या अनेक तक्रारी गायब होतात. डाळिंबाचे सेवन केल्यास त्वचा तजेलदार बनते आणि मेंदूच्या विकासासाठी देखील हे फायद्याचे आहे. टिप नंबर एकोणवीस, हात पाय सुजले असतील, त्यांच्यावर दाबून पाहिल्यावर खड्डा पडत असेल, त्याचे कारण शोधून त्यानुसार उपाय करावेत. त्यापूर्वी हळद आणि खाण्याचा चुना एकत्र करून गरजेनुसार पाणी घेऊन पेस्ट बनवावी. हे पाणी सूज आलेल्या जागेवर लावल्याने सूज कमी होते. टिप नंबर वीस, वजन कमी करण्यासाठी सदाफुली झाडाच्या मुळांचे चूर्ण तयार करून घ्या. या चूर्णामध्ये मध मिसळून त्याचे सेवन करा आणि त्यानंतर ताक प्या. प्रसूतीनंतर येणाऱ्या लठ्ठपणामध्ये हा ramban upay आहे.
नंबर एकवीस, कपड्यावरील शाईचे डाग घालवण्यासाठी डाग लागलेल्या ठिकाणी टूथपेस्ट लावावी. ती पूर्ण सुकू द्यावी, त्यानंतर ते कापड धुवावे. त्यामुळे शाईचा डाग लवकर निघण्यास मदत मिळते. नंबर बावीस, स्वयंपाक करताना जळालेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणतेही डिटर्जंट पावडर टाकून भांडी घासा. भांडी स्वच्छ होतील. नंबर तेवीस, घराच्या सगळ्या कोपऱ्यात बोरिक ऍसिडची पावडर टाकून ठेवल्यास मुंग्या आणि झुरळे येणार नाहीत. चोवीस, मिक्सरची पाती धारदार करण्यासाठी महिन्यातून एकदा तरी मिक्सरमध्ये साधे मीठ ग्राइंड करावे. त्यामुळे मिक्सरच्या पात्यांना छान धार येते. नंबर पंचवीस, चेहऱ्यावरील सनबर्नचे डाग दूर करण्यासाठी बेसनमध्ये थोडी हळद मिसळून चेहऱ्यावर लावा आणि कोरडा झाल्यानंतर चेहरा धुवा. टिप नंबर सव्वीस, झोपेच्या कमतरतेमुळे त्रास होत असेल तर भिजवलेले अक्रोड खा. यामुळे चांगली झोप येण्यास मदत होईल. सत्तावीस, चहापत्तीच्या गरम पाण्याने केस धुवा. त्यामुळे केस गळणे कमी होईल. टिप नंबर अठ्ठावीस, कमी पाणी प्यायल्याने ओठ काळे पडू शकतात, तेव्हा आपल्या शरीराला हायड्रेटेड ठेवण्याची काळजी घ्या. एकोणतीस, उशी न घेता झोपल्याने आपल्या पाठीचा कणा मजबूत होतो आणि पाठदुखीपासून मुक्ती मिळते. टिप नंबर तीस, घरात पाली होऊ नये म्हणून घरात किंवा स्वयंपाकघरात मोरपीस किंवा अंड्याची टरफले ठेवावीत. याने पाली नाहीशा होतात. एकतीस, जर तुम्हाला तुमच्या दातांना कीड लागण्यापासून वाचवायचे असेल तर रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात थोडे काळे मीठ टाकून गुळण्या करा. नंबर बत्तीस, रोज दुधाचे सेवन केल्याने चेहऱ्यावर चमक येते आणि हाडे मजबूत होतात. नंबर तेहतीस, जेवण करण्यापूर्वी एक खजुराचे सेवन करा. खजूर खाल्ल्याने सर्व लवकर पचते. चौतीस, रक्तामध्ये कोलेस्ट्रॉल वाढले असेल तर दोन लवंगा आणि छोटासा दालचिनीचा तुकडा यांचा एक कप काढा रोज सकाळी प्यायल्याने फायदा होतो. नंबर पस्तीस, पोटाची चरबी कमी करण्यासाठी बदाम रात्री पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी त्याचे सेवन करावे. असे केल्याने पोटाची चरबी कमी होण्यास मदत होते.
I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavoursला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.